मंडळी, दोन हजार चोवीसच्या शेवटी राज्यामध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारने सत्तेवर येण्यासाठी भरमसाठ आश्वासनं दिली. यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, यासह शेतकऱ्यांसाठीची विविध आश्वासनं असतील. यामध्ये प्रामुख्यानं शेतकरी कर्जमाफीचं आश्वासनसुद्धा देण्यात आलेलं होतं. मात्र असं लक्षात आलं की सरकार एकदा सत्तेवर आलं त्यानंतर मात्र शासनानं या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून कुठंतरी युटर्न घेतल्याचं लक्षात आलं. विशेषतः उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून युटर्न घेताना सातत्यानं सांगितलं की सध्याच्या बजेटमध्ये कर्जमाफी शक्य नाही आणि त्यांनी कर्जमाफीची घोषणा सातत्यानं फेटाळल्याचं दिसून आलं. आणि याच मुद्द्यावरती विरोधी पक्ष असेल, शेतकरी संघटना असतील, अत्यंत आक्रमक झाल्या. विशेषतः प्रहारचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांनी जून महिन्यामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरती उपोषण केलेलं होतं आणि हे उपोषण सोडत असताना त्यांना एक असं आश्वासन देण्यात आलेलं होतं की कर्जमाफीच्या मुद्द्यावरती एक समिती गठीत करण्यात येईल. आता काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती एक सूचक वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कर्जमाफी कुणाला मिळणार आहे आणि कुणाला मिळणार नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांचं कर्जमाफीच्या संदर्भातलं नेमकं वक्तव्य काय आहे, ही कर्जमाफी कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कुणाला मिळणार नाही, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. तर मंडळी, पाठीमागे झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जेव्हा विरोधी पक्षानं सरकारला कर्जमाफीच्या मुद्द्यावरती घेरलं तेव्हा शासनानं असं सांगितलेलं होतं की कर्जमाफीच्या प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात येईल आणि ही समिती शासनाला अहवाल देईल आणि या अहवालानंतरच शासन कर्जमाफीबद्दलचा अंतिम निर्णय घेईल. आता काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकारांशी बोलताना कर्जमाफीच्या मुद्द्यावरती काही वक्तव्य केलेले आहेत. जेव्हा पत्रकारांनी त्यांना कर्जमाफीच्या मुद्द्यावरती प्रश्न विचारले तेव्हा बावनकुळे असं म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात घोषणा केली की महाराष्ट्रातल्या अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल ज्यांना कर्जमाफीची खरंच गरज आहे. म्हणून ती कर्जमाफी कशी असावी? एखादा व्यक्ती शेतात बंगला बांधतो, फार्म हाऊस बांधतो, तो कर्ज उचलतो, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज काय, असा सवालसुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल पत्रकारांशी बोलताना केल्याचं दिसून आलं. यासोबतच ते असं म्हणाले, ज्या गरीब शेतकऱ्याच्या घरात काही पिकत नाही, ज्यानं कर्ज उचललेलं आहे, जो काहीतरी टोकाचं पाऊल उचलतो, अशा व्यक्तीलाच कर्जमाफी किंवा अशा शेतकऱ्यालाच कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि यासाठी सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि हे सर्वेक्षण झाल्यानंतरच कर्जमाफी दिली जाईल. तर आता शासनानं किंवा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं हे सर्वेक्षण नेमकं काय आहे, या सर्वेक्षणाच्या अंतर्गतच काही गोष्टींचा तपास केला जाणार आहे की त्या शेतकऱ्याला खरंच कर्जमाफीची गरज आहे का, आणि या सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतरच कर्जमाफीची घोषणा सरकार करणार आहे असं महसूल मंत्र्यांनी काल जाहीर केलेलं आहे. विशेषतः या सर्वेक्षणामध्ये गरजू पात्र शेतकरी असतील अशांनाच कर्जमाफीचा लाभ मिळेल असं महसूल मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. या सर्वेक्षणासाठी एक शासन समिती नेमणार आहे आणि या समितीच्या माध्यमातून हा शेतकरी कर्जमाफीबाबतचा सर्वे किंवा सर्वेक्षण केलं जाणार आहे. आता महसूल मंत्र्यांनी असं सुद्धा सांगितलंय की ही कर्जमाफी ही मेरिटवरती मिळणार आहे. जे मेरिटमध्ये बसतील अशा लोकांनाच कर्जमाफी मिळणार आहे. म्हणजे एखाद्या ॲडमिशनची प्रोसेस असते, अशा पद्धतीनं एक मेरिट लिस्ट लावली जाईल आणि ज्या मेरिटमध्ये जर शेतकरी बसले तरच त्यांना कर्जमाफी मिळेल असं महसूल मंत्री म्हणत आहेत. यासोबतच ज्यांना आर्थिक मदतीची खरंच गरज आहे, जे काहीतरी टोकाचं पाऊल उचलतात अशांचाच विचार कर्जमाफीसाठी केला जाईल आणि यासाठीचा सर्वे करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि ह्या समितीचा अहवाल आल्यानंतरच शासन कर्जमाफीचा अंतिम निर्णय घेईल आणि त्यानंतरच कर्जमाफीची घोषणा सरकार करेल असं महसूल मंत्र्यांच्या या वक्तव्यावरून दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला सरसकट कर्जमाफीची जी मागणी होती ती कुठंतरी शासनानं फेटाळून लावली असल्याचं दिसून येत आहे. आता यावरती विशेषतः शेतकरी संघटना असेल, प्रहारचे संस्थापक बच्चू कडू असतील, हे भूमिका काय घेतात, शिवाय विरोधी पक्षनेते विशेषतः महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष नेमका काय निर्णय घेतात आणि ही सर्वेक्षणाची जी काय पद्धत आता शासन सांगायला लागलंय कर्जमाफी संदर्भातली, ही सर्व विरोधी पक्षांना विशेषतः शेतकरी संघटनांना पटते का हे सुद्धा आता येत्या काळामध्ये पाहावं लागेल. आणि शेतकरी वर्गामधून सुद्धा या सर्वेक्षणाच्या पद्धतीचा कशा पद्धतीनं एक त्याच्यावरती प्रतिक्रिया उमटतात हे सुद्धा पाहावं लागेल. मात्र सरकार नेहमीच सत्तेवरती येत असताना घोषणा करतं की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, मात्र सत्तेवरती आल्यानंतर मात्र शेतकऱ्यांच्या मागण्यांना कशा पद्धतीने वाटाण्याच्या अक्षता दाखवल्या जातात आणि युटर्न कसा घेतला जातो, शेतकरी कर्जमाफीसारखे महत्त्वाचे ज्वलंत विषय कसे फाट्यावर मारले जातात याचं एक अत्यंत महत्त्वाचं उदाहरण म्हणून या कर्जमाफीकडे पाहिलं पाहिजे. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आता समाज माध्यमांवरती विशेषतः शेतकरी वर्गामधून उमटताना दिसून येत आहेत. तर मंडळी, शासनानं जाहीर केलेली कर्जमाफीची ही सर्वेक्षणाची पद्धत तुम्हाला नेमकी कशी वाटते आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू या मागणीवरती सरकारनं हे दिलेलं सध्याचं जे काय उत्तर आहे याच्यावरती तुम्ही शेतकरी म्हणून समाधानी आहात का? तसेच विरोधी पक्षानं आणि शेतकरी संघटनांची याबाबतची प्रतिक्रिया नेमकी कशा पद्धतीची असेल, तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विषयच भारीचं फेसबुक पेज vishaych bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.